Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात news twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा वेगवान आढावा. सरत्या वर्षाला निरोप देऊन नवीन वर्षाचं आगमन झालंय. देशभरात ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलंय. थर्टी फर्स्टच्या जल्लोषात तरुणाईने धमाल केली. नवी स्वप्न आणि नव्या संकल्पनांचं हे वर्ष सर्वांसाठी अपेक्षापूर्तीचं ठरो अशा शुभेच्छा एकमेकांना देण्यात आल्यात. नवीन वर्षात सर्वसामान्यांना मोठी भेट मिळाली आहे. आज L P G gas cylinder स्वस्त झालाय. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सरकारी तेल कंपन्यांनी एल पी जी गॅस सिलेंडरचे नवे दर जारी केलेत. आज एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गॅस सिलेंडरच्या दरात घट करण्यात आली असून महिन्याभरात गॅस सिलेंडरचे दर दुसऱ्यांदा कमी झाले. देशभरात न्यू इयर जल्लोषात साजरा करण्यात आलाय. अशातच भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं नववर्षाच्या पहिल्याच दिवशी मोठा इतिहास रचलाय. इस्रोनं नव्या वर्षातली पहिली अंतराळ मोहीम सुरू केली असून आपल्या उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपणही इस्रोने केलंय. इस्रोनं एक जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी एक्सपोसॅट मिशनचं प्रक्षेपण केले. राम मंदिराचा उद्घाटन सोहळा काही दिवसांवर आलेला असतानाच धक्कादायक प्रकार समोर आलाय. राम मंदिराच्या नावाने भक्तांची ऑनलाईन फसवणूक करण्यात येते. सोशल मीडियाच्या अनेक प्लॅटफॉर्म्सवर क्यू आर कोड शेअर करून राम मंदिराच्या नावाने पैसे उकळले जात आहेत. या क्यू आर बरोबरच राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यासाठी तुम्हीही योगदान द्या असा संदेश दिला जातोय. विश्व हिंदू परिषदेने याबाबत तक्रार दाखल केली आहे. बिहारमधील सासाराममध्ये कोरोना पॉझिटिव्ह असलेल्या दहा वर्षीय मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. सासारामचे civil surgeon doctor K N Tiwari यांनी मुलीच्या मृत्यूविषयी माहिती दिली. बिहारमधील लिलारी नोखा येथे राहणारी ही मुलगी होती. या मुलीवर देहरीच्या जमुहर येथील नारायण मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झाला. या घटनेमुळे आरोग्य विभागात एकच खळबळ माजल्याचं पाहायला मिळालं. वेगवान आढाव्यात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गेल्या दहा वर्षांमध्ये आपला पक्ष देशातल्या नोंदणीकृत एक हजार तीनशे पन्नास पक्षांमध्ये तिसऱ्या नंबरवर आलाय. जर आपण त्या एक हजार तीनशे पन्नास राजकीय पक्षांप्रमाणे यशस्वी झालो नसतो आणि काही चांगले केले नसते तर आज आपल्या पक्षाचा एकही नेता तुरुंगात गेला नसता. आज प्रत्येकाच्या घरात आणि कुटुंबात आनंद साजरा होत असता. मात्र आम्ही जनतेच्या हिताचा, लोककल्याणाचा मार्ग निवडलाय, मग त्यासाठी तुरुंगात जावेच लागेल, असे विधान आम आदमी पक्षाचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी केले.
काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहुल गांधी यांनी नवीन वर्षाच्या निमित्ताने एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. यामध्ये ते आई सोनिया गांधी यांच्यासोबत मिळून फ्रूट जॅम बनवताना दिसत आहेत. दोन हजार चोवीस वर्ष सुरू होण्याआधी त्यांनी हा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट केलाय. यावेळी राहुल गांधी म्हणाले की भाजपवाल्यांना हवे असेल तर तेही घेऊ शकतात. यावर सोनियांनीही प्रतिक्रिया देत भाजपवर निशाणा साधलाय. नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी राम मंदिराविषयीची एक बातमी समोर आली. श्रीराम मंदिर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि एस टी एफचे ए डी जी अमिताभ यश यांना बॉम्बने उडवू असा एक ईमेल आलाय. या प्रकरणी पोलीस निरीक्षक सहेंद्र कुमार यांनी गोल्फ सिटी पोलीस ठाण्यात एफ आय आर नोंदवली आहे. देवेंद्र तिवारी यांच्या तक्रारीनंतर एफ आय आर नोंदवण्यात आली आहे. दोन हजार बावीस मध्ये मायदेशात झालेल्या ऑलिम्पियाड स्पर्धेतील दर्जेदार कामगिरीनंतर भारतीय बुद्धिबळपटूंचा आत्मविश्वास वाढलाय. त्यानंतर भारतीय खेळाडूंनी स्पर्धेगणिक कामगिरी उंचावत जागतिक बुद्धिबळात स्वतःचे वेगळे स्थान निर्माण केले. आता एप्रिलमध्ये होणाऱ्या प्रतिष्ठेच्या कॅन्डिडेट स्पर्धेसाठी पाच भारतीय बुद्धिबळपटूंनी पात्रता मिळवली आहे. त्यामुळे भारतीय बुद्धिबळाच्या अफाट क्षमतेवर मोहर उमटली आहे, असे मत ग्रँडमास्टर बुद्धिबळपटू प्रवीण ठिपसे यांनी व्यक्त केले. सूर नवा ध्यास नवा आवाज तरुणाईचा हा छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम असून नुकताच या कार्यक्रमाचा महाअंतिम सोहळा पार पडलाय. गोपाळ गावंडे या पर्वाचा विजेता ठरलाय. या महागायकावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. वेगवान आढाव्यामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.